Hello my YouTube family, कशा आहात सगळे? Hope all are doing good. So yes, आज आहे नवीन दिवस आणि नवीन व्लॉग. सो आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. सो आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला ऑब्व्हियसली पाहायला मिळणार आहे की मी महालक्ष्मीची पूजा कशी करणार आहे, आम्ही स्वयंपाक काय काय करणार आहेत आज आणि देवासाठी मी नैवेद्य काय करणार आहे. सो बरेच मला माझ्या मैत्रिणींनी विचारलेलं की मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा कशी करतेस तू किंवा कशी करायची असते. सो म्हटलं की एक व्लॉग बनवावा. सो आज मी इन डिटेल तुम्हाला दाखवणार आहे की पूजेची मांडणी मी कशी करणार आहे. So yes, for that stay tuned with us. So yes, आता स्वयंपाक करून घेतला आहे मी. पनीरची भाजी केली आहे आणि जिरा वाटाणा राईस केला आहे आणि नैवेद्यासाठी मी तांदळाची खीर बनवली आहे. सो आता चपाती सासूबाई बनवतील नंतर. आता मी पूजेला लागणार आहे. पूजेचं सगळं साहित्य मी एकत्र करून ठेवलेलं आहे. दिवे स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत आणि आता मी त्यांना हळदी आणि कुंकवाचं लेप लावत आहे. कुठलीही पूजा आपण जेव्हा करतो तेव्हा आपण चौरंगावर किंवा पाटावरती पूजा मांडायला घेतो. सो ज्या जागी आपण चौरंग किंवा पाट्या ठेवणार आहे ती जागा अगोदर स्वच्छ पुसून घ्या, खाली स्वस्तिक वगैरे काढून घ्या, त्यानंतर त्यावर चौरंग किंवा पाट्या ठेवा. चौरंग पाट्या ठेवल्यानंतर पाट्यालासुद्धा चौरंगाला किंवा पाट्याला हळदी कुंकू लावून घ्या अगोदर. त्यानंतर जिथे एक त्याच्यावरती एक छान स्वच्छ असा पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाचा कपडा घालून घ्या. कपडा टाकल्यानंतर जिथे तुम्हाला कळसाची स्थापना करायची आहे तांदूळ वापरून त्याचं स्वस्तिक काढून घ्या किंवा अष्टकमळ काढू शकता. सो अष्टकमळ काढून त्याच्यावरती थोडंसं हळदी कुंकू वाहून त्याच्यावरती कळसाची स्थापना करा. कळसामध्ये काय काय असायला पाहिजे? सो कळसामध्ये आपण जे कळस स्थापनासाठी जे कळस घेणार आहे तर त्या कळसमध्ये पहिले पाणी भरून घ्या. पाणी भरल्यानंतर त्यामध्ये एक सुपारी, एक एक रुपयाचा सिक्का, एक फूल आणि हळदी कुंकू, थोडेसे अक्षता हे टाकून घ्या. हे झालं तुमचं कळस रेडी पूजेसाठी. त्यानंतर कळसाला बाहेरून पण हळदी कुंकवाचे ठिपके लावून घ्या. त्यानंतर नारळाला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्या आणि ते नारळ कळसावर स्थापन करा. त्यानंतर जो देवीचा मुखवटा आहे तो नारळाला लावून घ्या. नंतर देवीचे वस्त्र देवीला घालून घ्या. दागिने तुम्हाला जेवढे घालायचे असतील तेवढे तुम्ही दागिने घालू शकता, पण जितकं सजवू त्याला ते तितकं जास्त छान वाटतं. त्यानंतर फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला काय करायचं आहे तर दीप प्रज्वलन करायचं आहे. सो कुठलीही पूजा च्या सुरुवातीला आपण दीपपूजन करतो. तर दीपपूजन करण्यासाठी आपण जिथे दिवे लावायचे आहेत आपल्याला पाटावरती तर तिथे थोडेसे खाली अक्षता टाकून घ्या. परत अक्षताला हळदी कुंकू वाहा आणि त्यावरती दिवा ठेवा. दिवा ठेवल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू वाहा. हळदी कुंकू वाहिल्यानंतर दिव्याचं दिवा लावून घ्या. त्यानंतर त्याला फूल वाहा, अगरबत्तीनी ओवाळा. हे झाल्यानंतर तुमचं दीपपूजा संपन्न होते. दीपपूजा झाल्यानंतर तुम्हाला पहिली पूजा करायची असते ती गणपतीची पूजा आपण नेहमीच करतो. सो गणपतीचा आपण अगोदर तर पंचामृतनी अभिषेक करून घेतो, त्यानंतर स्वच्छ पाण्याने गणपतीला व्यवस्थित धुवून घेतो, त्यानंतर पुसून घेतो आणि जिथे गणपती आपल्याला स्थापन करायचा आहे तिथे परत खाली थोडेसे अक्षता टाकून त्याच्यावर हळदी कुंकू वाहून तिथे आपण गणपतीची स्थापना करतो. गणपतीला हळदी कुंकू वाहून घेतो आणि अक्षता वाहून घेतो, फूल वाहतो, अगरबत्ती दाखवून घेतो. लक्ष्मीचा सुद्धा अभिषेक करा छान पंचामृताने. त्यानंतर त्याला पाण्याने स्वच्छपणे धुवून घ्या, पुसून घ्या. परत सेम गणप लक्ष्मी मातेची मूर्ती तुम्ही जिथे ठेवणार आहात तिथे खाली अक्षदा वाहा, अगोदर हळदी कुंकू वाहा आणि त्या जागेवर लक्ष्मी मातेची स्थापना करा. स्थापना केल्यानंतर परत लक्ष्मी मातेला हळदी कुंकू वाहून आपल्याला फूल वाहायचं आहे आणि धूप अगरबत्ती दाखवून घ्यायचं आहे. सो अशा प्रकारे लक्ष्मीची आणि गणपती गणपतीची आणि लक्ष्मी मातेची पूजा संपन्न होते. त्यानंतर आपण जे कळस स्थापन केलेला आहे त्या कळसाला आपण फुलांचा हार किंवा माळा वाहू शकतो. जे नैवेद्य ठेवलेलं आहे, जे फलं फळं फुलं ठेवलेले आहेत तिथे सगळं आपण फुलं वाहू शकतो. आपल्या जिथे जिथे एक्स्ट्राचे फुलं व्हायचे आहेत तिथे आपण मस्तपैकी फुलं वाहू वाहून घेऊ शकतो.
सुगंधित अत्तर आहे जे मी वाहून घेत आहे देवांवरती पण आणि पूर्ण पूजेवरती सुद्धा. मस्त सुंदर असा सुवास दरवळत राहील त्यासाठी.
इथे मी छोटे छोटे दोन पाटं ठेवून घेत आहे, कारण त्यावरती मला कामाक्षी दिवे लावायचे आहेत, ज्याचं.
तो एवढं सगळं झाल्यानंतर आपल्याला मनोभावे गुरुवारच्या व्रताची कथा वाचायची आहे आणि कथा वाचताना घरच्यांनी ऐकली तर उत्तमच, मोठ्याने वाचा. सो कथा वाचल्यानंतर आपल्याला छानपैकी गणपतीच्या अगोदर आरती करून घ्यायची आहे, कारण कुठलीही आरती आपण म्हणायच्या अगोदर गणपतीची म्हणतोच. सो गणपतीची आरती झाल्यानंतर आपण महालक्ष्मीची आरती म्हणून घेणार आहोत आणि नैवेद्य देवीला दाखवणार आहोत आणि मनोभावे नमस्कार करणार आहोत. सो अशा प्रकारे आजची ही जी पूजा आहे ती संपन्न होते. सो हीच आपण प्रत्येक गुरुवारी करतो आणि संध्याकाळी बायकांना हळदी कुंकवाला सुद्धा बोलवतो. सो येस, अशा प्रकारे आमची आज मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारची पूजा झालेली आहे आणि खरंच खूप छान वाटत आहे. घरामध्ये एकदम प्रसन्न वाटत आहे, सुवास दरमळत आहे अगरबत्तीचा. सो छान फील येत आहे. आजच्या व्लॉगमध्ये होतं इतकंच. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, take care.